DEVRAJ NEWS, जनतेचा आवाज जनतेसाठी. देवराज न्यूजला Subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. रविवार दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी होळकरवाडा रंगमहल चांदवड येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जन्मोत्सव वर्षानिमित्त आयोजित साप्ताहिक महाआरती मोठ्या भक्तिभावात संपन्न झाली. या महाआरतीचे आयोजन राधाकृष्ण महिला बचत गटाच्या सदस्यांतर्फे करण्यात आले होते. कार्यक्रमास राजपरिवारातील विशेष पाहुण्यांची उपस्थिती लाभली. सविताताई शिंदे बारगळ, निलिमाताई होळकर, पौर्णिमाताई भागवत तसेच इंदोर येथील स्नेहलताई शिंदे यांनी विशेष उपस्थिती नोंदवून कार्यक्रमाची शोभा वाढविली. यावेळी प्राचार्य दत्तात्रय बारगळ सर यांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या कार्याचा ऐतिहासिक आढावा सादर केला. तसेच बाळा पाडवी यांनी होळकरवाडा रंगमहल याबाबत सविस्तर माहिती उपस्थितांना दिली. कार्यक्रमात शिवानी जंगम, तनुजा जंगम, रेणुका जंगम, रोहिणी जंगम, वंदना जंगम आदी महिला बचत गटातील सदस्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदविला. याशिवाय सटाणा येथून आलेले पर्यटक वैभव वाघ, ऐश्वर्या वाघ, मनोज जाधव, हर्षल जाधव, जागृती सोनवणे, देवेंद्र सोनवणे, गणेश देसले, दिनेश बच्छाव, रोहित खैरनार आदी नागरिकही मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाआरतीनंतर उपस्थित भाविकांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या कार्याला उजाळा देणाऱ्या या उपक्रमाचे कौतुक केले. अशा उपक्रमांमुळे सांस्कृतिक व ऐतिहासिक वारशाचे जतन व संवर्धन होत असल्याची भावना उपस्थितांनी व्यक्त केली.